आता काही तुम्ही बी बघू नका येऊ.
नाही नाही साहेब, याच्यावर
मोबाईल मा सौदा का तुम्ही लागला जाऊ बरं का.
आखरी त्यांना पटलं ते नाही पटलं तर राहिलं.
तुम्ही बी 58 59 म्हणून नका, तुम्ही नोट द्या बाबा.
बैलेच कधी खोट नट राहिनी,
साहेब, याच्यावर नाही चालत मला. तुम्ही माग
ते जाऊ दे, तो विषय सोडून द्या जरा.
बैलेच मा खोट नट राहिनी ना. का मोबाईल मा म्हणा व्हिडिओ काढेल ते.
तुम्हाला सांगितलं तेवढ्यात
हा
तुम्ही तो 2 मिनिट ऐकून घ्या.
तुम्हाला ते भाडं थोडं नाही हो.
आता ते गेलं तर गेलं, एकाच शब्द बोलायचा आणि सौदा करायचा, बस
हा
नाही नाही, झालं तेवढ्यात तेवढ्यात पटलं ते नाही पटलं तर
सोडायचा.
केवढ्याला?
राहिलं.
59,000 रुपये सांगा तर 57,000 रुपये म्हणा.
अन बाबा काय बरं बरं आहे, 500 नोटल्या 57.5 मारा तापमान मोकळा म्हणतो बाबा.
मी 57 सांगितलं. नाही हो, तुम्ही मार
मग 56.5लाच घ्या, मग जाऊ द्या. मग 57 काय म्हणून राहिले मग?
50 रुपये दिला मग.
हे समजतं का तुम्हाला?
देऊन टाका. याच्यापेक्षा आम्ही लास्ट रोटेशनला नाही 57 57 बैल
हा गण सस्ते लासूरला 4-4 हजारच बैल आहे.
लास्ट होटेल मार्का बैल निघतात, लास्ट होटेल मार्का बैल निघतात त्याला.
नाही नाही 12
घर चोक पैसे तुम्ही बी काय
उद्या
द्या दादा, मारा दादा.
चार लोक काहीतरी बोलते सौद्यामध्ये तडजोड करा
नाही नाही नाही, आता गिरायक
मी का
ते.
पैशाचा विषय बोलून घ्या पहिले,
नाही, तुम्ही माझी ओळखीचे आहे का?
मी काय सांगतो, एक मिनिट ऐका तुम्ही.
पैशाचा विषय बोलून घ्या. काय
हे पहा काका,
मी तुम्हाला दुनियाला आता लगेच तुमच्या सोबत येतो.
टेम्पो आहे माझ्याकडे.
बैल मी लगेच दुपून देतो तुम्हाला तिथं.
एक मिनिट काका, आमच्याकडे आता टेम्पो आहे.
हा माझी मोटरसायकलवर येतो ना मी.
हा, जायला वेळ लागेल, बैल जायला वेळ लागेल ना तुम्हाला.
खाली मट भरताय का हो?
आज ते 20,000 रुपये देतो मी, उद्या
नाही
इथून खाली मग एक तासात पोहोचलो होता का हो?
सकाळी या आणि पैसे घेऊन घ्या.
किती देते?
ते 20,000 रुपये माझ्याकडे देऊन टाकतो ना, आणि उद्या सकाळी बैल वखराला चालले तिकडे फोन पे मारून देतो.
हा
तुम्ही ते सोबत येऊन मोटरसायकल तुम्ही संध्याकाळपर्यंत हाकला तुमचे बैल.
बैल आता आहे ना, एक एक जोड आणलेली आम्ही, ते विकलेली.
तुम्हाला बैल इथं झुकून देतो मी, चाका बांधून देतो तुम्हाला मी दोन्ही
टेम्पो जायला
आता मला सांगा, ते जर नाही इकले उद्या सगळे पैसे कुठून आणशाल तुम्ही?
तुम्हाला काका गॅरंटीचे बैल आहे तुमचे.
बैल गॅरंटीची आहे ना. माझा फोन नंबर घ्या ना,
मग तुमची आपली ओळख द्या ना, मग ओळख द्या ना. मग
तुम्हाला कोण पाहिजे आमच्या गावात?
माझा फोन नंबर घेऊन जा तुम्ही.
नाही नाही, आमच्या गावात कोण मुकरदम जुनवण्याचे
तुम्ही आंबे उपळ्याचे आहे का?
फोन नंबर घेऊन जा तुम्ही माझा
रामदेवच्या ध्रुव वगैरे ओळखताय तुम्ही?
फोन नंबर घेऊन जा तुम्ही माझ्या.
नाही नाही
पहिले बोल ना.
57,500 बरं का, 57,500 त्या भाऊनी बोलले.
नाही नाही, 57 नाही नाही, तुम्हाला पटलं ते आता नाही बरं. नाही नाही नाही, वाजीपेक्षा नाही चालत मला.
57,500
तुम्ही 57 देईन मी तुम्हाला.
बस ते जाऊ द्या,
हा बस
द्या द्या.
काय म्हणतो जाऊ दे, मन मोकळा म्हणजे
घ्या.
शेतकरी तुम्ही म्हणून दिले तुम्हाला मी.
हा घ्या, झुपून घ्या. तुमचे गाड्या बिड्या
कुठले हो तुम्ही? तुमचं नाव, गावाचं नाव?
नाव सांगा.
जुना खाली मत जुनवना चाळीसगावमध्ये झालाय ते पांटू.
हां, तालुका
चाळीसगाव मध्ये जे जुनवणं घाटाच्या वरती,
कोणतं नाव नाही? अच्छा
वरती ते गाव
फक्त जुनवणं आहे चाळीसगाव तालुक्यामध्ये, वरती मग संभाजीनगरला.
अच्छा, ठीक आहे. 57ला झाला सौदा.
हो, मार्के गिरके नाही पाहिजे बरं का आता.
अजिबात नाही मार्कर आणा म्हणा. फोन नंबर लिहिला दादा तू. मोकळा करत दोन्ही.
हा, काय सांगितलं यांचं?
त्यांचे 65,000.
65. द्या घ्यायचे.
काय करून टाक कमी जास्त जर गेले गाड्या.
चालेल, ठीक आहे. सगळ्या कामाची बोली.
सगळ्या कामाचे बोलू.
यांचं
त्यांचे 75,000, ते 6-6 10.
75, 6 7 8. झोपणीला सगळं ओके.
सगळे ओके, दोन्ही खांदे दोन्ही साईड कसं बी.
चालेल, मोबाईल नंबर सांगा.
99 21 63 83 27.
99 21 63 83 27. तुमचं नाव?
गोरख साबळे देवळी.
गोरख साबळे देवडी. घ्या थोडं पुढे घ्या. मित्रांनो, इकडे पंकज भाऊ बोराडे त्यांच्या दावणीवरती बैल बघा तुम्ही, एक नंबर वस्तू.
बघा वस्तू. भाऊ काय बरे?
सांगायला 1.25 आहे.
सांगायला 1.25
95ला मागणी झाली.
95 झाली मागणी.
हा, लाखाच्या पुढे देऊन टाकू काही.
लाखाच्या पुढे देऊन टाकशाल.
हो, हे करता ते टायरचे बैल आहे आणि गरीब खूप आहे बैल.
दाताला करतात का? हां हो. अच्छा, टायरला चालतील.
हा, सगळी गॅरंटी बैलांची.
हो हो.
ती एक आहे.
ही
हा, तिची सांगायला 1,55,000 रुपये.
1,55,000.
1,13,000ला मागणी झाली.
1,13,000ला मागणी झालेली.
1.25 फायनल सांगितली.
1.25 फायनल.
हो, 1,25,000 फायनल सांगितले. टायरचे बैल प्युअर.
मित्रांनो 1.13ची मागणी झालेली, 1.25 फायनल सांगितले. जोड्या बघा, पंकज बोकडे एक नंबर जोड्या आहेत. भाऊ हे पण आपले का? त्यांचं काय?
हे म्हैसूर आहे, म्हैसूर टायरचे बैल आहे प्युअर.
मित्रांनो तिघी जोड्या टायरसाठी एक नंबर आहेत. उंच माप आहे. बाकी मग तुम्ही बघा टायरसाठी घेताय का तुमच्या रथासाठी घेताय, तिकडच्या दोन जोड्या एक नंबर आहेत. यांचं काय म्हणलं भाऊ?
यांची 1.15 सांगायला आहे.
1.15 सांगायला.
हा, 90ला देऊन टाकू.
द्या काय 90 देऊन टाकशाल.
हो.
मित्रांनो तिघी जोड्या बघा कशा लावल्या, एक नंबर. हे बघा. नमस्कार, किती बैल आणले आज?
नमस्कार दादा. बैल आणलं दादा 66 पुढे.
66 आणले होते. वा वा वा, लय बैल आणले आज.
हो, बैलाला आणले 40 बैल दिले मुकरदमाला दिले.
किती दिले? 40 बैल दिले गेले मुकरदमांना.
हो, 26 बाकी अजून.
26 बाकी अजून. अरे वा, काय भावान दिले ते उस्तुडीचे?
20 नग दिले 27,000 रुपये नगाने.
27,000 रुपयाचा एक बैल, अशी 20 बैल दिले.
हा, आणि 20 बैल 29,000 रुपये नगाने दिले.
20 बैल 29,000 प्रमाणे दिले. अच्छा, आता याच्यात किती? चला दाखवा मला दावा. हे जर्शी आपलेच, हे दिले वाटतं मित्रांनो, हे पण दिले
हा, दिले आता 6-6 दात होते. 65,000ला दिले फक्त.
फक्त 65ला. हो शुभम भाऊ कसे
चक्र इकडे पुढे रे.
कसे? 66ला झाले का मित्रांनो? 66,000 झाले. दाताला कसे होते?
6-6 होते, 6-6.
6-6 दात होते.
पूर्ण कामाची गॅरंटी.
अच्छा मित्रांनो फक्त 66,000 सोडलं. बैल बघा. चला पुढे मला दाखवा आता. हे जर्शी काय सांगितलं?
जर सांगायला फक्त 75,000.
फक्त 75 द्या.
टायर कामाची गॅरंटी.
अच्छा, द्या घ्यायचे.
करून टाकू माग पुढं.
बरं,
6-6 दात जाताना.
6-6 ते मित्रांनो जर्शी. हे गावरांचं, गावरांचं काय सांगते?
गावरांचे बी 75, 6-6 दात दाताला.
6-6 ते पण.
हो, यांचे 1.5.
बरं, हे माडवी 1.5 दाताला पूर्ण असतील करदा ते.
हा, करदा ते.
हे सहा सहा आहे.
हे सहा सहा आहे.
यांचे पण 75.
यांचे पण 75. मित्रांनो, डायरेक्ट सेल लावून दिला आहे चाळीसगावमध्ये.
पुढे.
लय जास्त, सगळ्यात जास्त बैल आणले यांनी आता. काय म्हणले यांचं?
यांचे सांगायला 85,000 आहे.
सांगायला 85.
हे पण सहा सहा जाते.
हे पण सहा सहा आहे. मित्रांनो, समोर आल्यावर कमी होतील. हे एकटा आहे.
हे दोन आहे, हा एकटा आहे.
हे दोन आहे. हा एकटा आहे. काय सांगता यांचं?
हे सहा सहा जाते, यांचे पण 75 सांगायला.
हे सहा सहा, यांचे 75 आणि हा एकटा आहे. याचं
याच्या फक्त 25,000.
फक्त 25.
हा, देऊन टाकू.
बरं,
आणि तुमच्या चॅनल थ्रू आल्यावर अजून माग पुढं करून टाकू.
चालेल. भाऊ, मोबाईल नंबर सांगा सागर भाऊ.
93 25 85 04 32.
93 25 85 04 32. तुमचाच आहे ना?
हो.
सागर देशमुख ना? मित्रांनो, ही दावण शुभम भाऊ देशमुख, सागर भाऊ देशमुख यांची वाली आहे. हा भाऊ मोठा आहे, तो लहान आहे.
गॅरंटी नाही. कोणी बी चुकाना झालेच नाही. धक्का लागी रे गाडीवाला.
पहिले तर ढलणार तुम्ही. बापरे, मला कोण नवार घेऊ दादा.
कर्जा
तुम्हाला कोण नाव आहे की?
काय सांगितलं अमोल भाऊ?
यांचे 65,000.
65,000. तो तिकडचा बघू दाबा. मित्रांनो, 65,000 सांगताय. कामाची बोली सगळी.
पुरे कामाची गाडी वग कर कशी बी तुझं.
अच्छा, सध्या तर ऊसतोडी चालतील ते.
हा, ऊस तोडीले.
किती पहिले?
बैल आज 22 आणली होती.
22 आणले ते.
हा.
बाकी मग?
बाकी इकले आता नऊ आले.
बाकी इकडे नऊ राहिले.
हो.
अजून कुठेच?
हे काय हे दोन आहे.
हां, यांचं काय सांगता?
ते काळ्या बैला पण इकडे बैल आपले ते. त्यांचे 65,000.
65. अजून बाकी कुठेच?
हे दोन यांचे 55,000.
यांचे 55, यांचे 60, यांचे 85.
यांचे 60. यांचे 85. यांचे 45.
मित्रांनो, 85, 60, 55.
हे सहा दिले आपले.
हे दिले 32च्या भावाने 32,000 रुपये बैल.
हा, 32च्या भाव. 6 6.
सहा बैल दिले. आम्हाला मोबाईल नंबर सांग.
70 57 30 47 44.
70 57 30 47 44. गाव कुठलं अमोल भाऊ?
गाव शिंदार, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
चालतं. मित्रांनो, 32,000 प्रमाणे ऊसतोडीला चालेल. ऊस तोडणे को जा रहे क्या? एक ही मालक को. मित्रांनो, मुकरदमांची खरेदी 60,000 रुपये जोडी. हो, मित्रांनो, तरीही ऊसतोडीची खरेदी चालूच आहे. जसं की तुम्हाला बोललो, ज्यांना माहिती आहे की ऊसतोडीची तारीख पुढे गेलेली आहे ते थांबून गेले. ज्यांना माहिती नसेल किंवा मग ज्यांना माहिती जरी असलं तरी मग सारा वगैरे व्यवस्थापन असेल, चांगलं जोडे भेटले म्हणजे घेऊन घेतील. आता ही सगळ्यात टॉपची जी जोड आहे, जोड बघा कशी एक नंबर माप, वजन बिजन सगळा. कालू शेट यांचीवाली, कालू शेट यांची जोड आहे. कालू शेट नेहमीच जबरदस्त पॉवरफुल व्यापारी. झालं शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
जोड़ी तो बहुत एक नंबर लाया यार.
हाँ, जोड़े 12 12 बैल लाए थे, चार बिके.
12 लाया तो 4 बिके गया. अच्छा, इससे क्या बोल रहे हो?
वो दो बिके खिलाड़ी और दो गवले, वो गवले दो है.
कौन से? हाँ,
कपड़े वो लाल गवले.
वो उधर लास्ट में.
हाँ, लाल गवले और वो मद्रास है तो पिकअप को बने.
हाँ, उधर बेचते. हाँ चलो ठीक है. इनका क्या बोल रहे हो?
एक 51 बोले.
1.51. दांत में छे क्या?
छे छे.
मित्रांनो, 1,51,000 किंमत आहे. माप बघा, एक नंबर. सहा सात आती है. ये कौन सी जात आती है? हल्ली ना? हल्ली कहाँ की खरीदी है ये? अच्छा मित्रांनो, हल्लीचे बैल आहेत. 1.51. इसका क्या बोल रहे हो?
140.
1.40. दांत में कर दांत.
करतात.
वो पीछे वाली का क्या बोल रहे हो?
उनके 95.
95. खानदेशी फार्मर. इसके क्या बोल रहे हो?
95.
95.
किधर भी आखलो.
इधर भी रख लो.
गारंटी.
हाँ, और किधर है
ये दो.
ये दो? इनका क्या बोल रहे हो?
इनके 135. 13 करतात.
एक नहीं, दांत किंमत काय 31 का?
13 करतात. 135.
1.35. मित्रांनो, यांची 1.45 आहे. सॉरी, 1.35 म्हणतो तो, 1.35,
माझ्या ना
1.35 म्हणतोय. हो जाकीर सेठ, कितने जोड़े आज?
1 लाख कीमत बोलने की, इनकी मंगनी हो गई 85,000 रुपये.
1 लाख बोलने की.
1 लाख बोलने के 85,000 हो गए. 85 के ऊपर आए दे डालेंगे अपन.
85 मागितले.
हा,
कुठं होईल तरी?
85 पुढे काही बी आले तर देऊन टाकू त्यांना.
चालेल, 85 ठीक आहे.
85ला मागणी झाली.
इकडे ये.
हा, ही जोडी मागितली 90ला, 90च्या पुढे आलं देऊन टाकायची.
हो, 90ला मागितले, ज्याच्या पुढे आला देऊन टाकशाल.
हा, हे मागितले 55ला, हे 60ला आले देऊन टाकायचे.
इकडे 60ला आले देऊन टाकशाल.
हा, ही जोडी 70ला आली देऊन टाकायची.
70ला.
हा, कमी जास्त काही नाही.
सगळं दात ना कर पुरे जाते ना.
हा, करता दारू बरं, आपला आहे जो मागते 36ला, आपू 40 आले तो देऊन टाकायचं.
ये गोरा. हा का शेतात आहे का?
करता ते.
करतात ते.
हा, इकडं अजून हे आले 55ला देऊन टाकायचे.
हां, बरं, 55ला.
हा, हे 55ला आले देऊन टाकायचे.
बरं,
ते बैल द्यायला 1.11ला द्यायचे.
कितीला ये वाले?
1.11ला. हा, या पुढे या.
मित्रांनो, 1 अकराला देणार आहेत.
हा, थोडेफार कमी जास्ती करून टाकू.
चालतंय.